छान साथ आज वॉर्ड क्रमांक एकोणतीस मधील सर्व माझ्या बंधू भगिनींनी दिलेली आहे आणि आता त्यांनी जो मान दिला त्यांचा सन्मान करण्याचं काम माझ्याकडे आहे. त्यामुळे आमच्या या शिलेदार या ठिकाणी आहेत, त्यांच्या समोर कोणाला जर काही संशय असेल या रजनीताई यावर या.
हॅलो, सर्वांनी त्याच्यामध्ये चिठ्ठ्या टाकल्या होत्या. पैठणी ही महाराणी असते, त्याचा मान हा सर्वात लहान लास्टला असणार आहे. सुरुवातीला आम्ही चार बक्षिसं काढणार आहे लकी ड्रॉ, आणि त्याच्यानंतर जी नावं येणार ती पैठणीसाठी. तर पहिली चार नावं जी आहेत ती लहान बक्षिसांसाठी आहेत, त्याच्यानंतर पैठणीचं आहे. आणि जी व्यक्ती इथे अवेलेबल नसेल ती चिठ्ठी बाद होणार आहे, याची सर्वांनी नोंद घ्यायची आहे. ओके,
चला, कोण बॉक्स हलवायला येणार आहे आणि कोण चिठ्ठी काढायला येणार आहे सांगा. चला, अच्छा ही मुलगी ये इकडे, चिठ्ठी काढायला ये. पहिल्यांदा चिठ्ठी या बक्षिसा करता निघेल.
जान्हवी नितीन खांडेकर.
खांडेकरांची मुलगी आहे
ओ हो, चिठ्ठी चिठ्ठी यातनं उडते का पहा, लक्ष ठेवा.
सारा राजेश जोशी.
सारा
सारा राजेश जोशी.
सारा जोशी. ही पहिली चिठ्ठी जी काढणार आहे ती लहान बक्षिसांसाठी आहे, याची सर्वांनी नोंद घ्यायची आहे. सात रंग असतात, त्यामुळे चार लहान बक्षिसं आणि तीन पैठणी असे सात गिफ्ट्स आम्ही तिथे ठेवलेले आहेत.
हे पहिलं बक्षीस आहे राजेश्री आंबोकर, आवास कुंज अपार्टमेंट.
राजश्री आहेत?
आहेत का? या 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 आहेत.
कोण आहे?
आंबोकर आंबोकर मावशी आहेत, या.
जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत राजश्री ताईंसाठी.
आमच्या मेघाताई गुरव या देतील त्यांना.
जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. पहिलं बक्षीस राजश्री ताईंना गेलेलं आहे. कॉंग्रॅच्युलेशन्स. दुसरी चिठ्ठी काढत आहे सारा जोशी. ज्यांना गिफ्ट मिळणार त्यांनी पुढच्या सीटवर बसा.
झाली? Okay, thank you. हे दुसरं बक्षीस जात आहे सारिका दुसाने. सारिका दुसाने आहेत का? नाही, सॉरी. नियम नियम सगळ्यांना लागू बघा, है ना. त्यामुळे आपण आपला नियमच ठेवला तर काय, इथे ज्या असतील या बिचाऱ्या सगळ्या माय भगिनी या ठिकाणी थांबलेल्या आहेत ना.
जे उपस्थित आहेत त्यांच्यासाठीच ही बक्षिसांची सुंदर गिफ्ट तुम्हाला मिळणार आहे.
दुस दुसरं दुसरं काढ, दुसरी चिठ्ठी काढ, दुसरी चिठ्ठी काढ, दुसरी काढ.
दुसरी चिठ्ठी काढा बाळा.
ज्या बहिणी मैत्रिणी घरी गेल्या त्यांना ताबडतोब बोलवा. लकी ड्रॉचा कार्यक्रम सुरू आहे.
हे बक्षीस आहे आमच्या इथल्याच वक्रतुंडमधल्या सुजाता शुक्रे.
सुजाताताई शुक्रे
आहेत का शुक्रे? त्या पण गेल्या का झोपायला? शुक्रे आहेत का?
आहे आहे.
हा,
ओ जोरदार.
तू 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 नाही, सुजाता शुक्रे कुठे दाखव, उभी कर तिथे, तू ये धावत.
आई आई
हा, अरे वा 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 वा, आहेत आहेत शुक्रे मावशी आहेत.
आहे आहे आहे. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे शुक्रे काकींसाठी. बस
आता तू हा तू यशस्वी झाली दुसरं बक्षीस द्यायला.
जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे ताईंसाठी.
तिकडे पहा, तिकडे पहा मावशी.
वेदांत पालांडे आता पुढील चिठ्ठी काढत आहे. बेटा तू उभीच राहा. किती स्माईल आली.
मीना गुप्ता, स्वाती अपार्टमेंट, मीना गुप्ता.
मीना गुप्ता आहेत का? मीना गुप्ता हात वर करा.
अरे हाय हाय हाय, वा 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 वा,
जोरदार टाळ्या मीना गुप्तांच्यासाठी.
बर
कॉंग्रॅच्युलेशन मीनाजी.
घ्या,
जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे मीनांसाठी.
ये तू. हा, thank you.
मुलांना त्या बाजूला जा.
Bhagyashree Phad, Ujjwaldeep.
Bhagyashree आहे का?
Bhagyashree Phad,
ऊ जोरदार टाळ्या भाग्यश्रीसाठी.
very good very good, Bhagyashree Phad. आता आपण जातोय त्या तुम्हाला शब्द दिल्याप्रमाणे दोनशे महिला राहिलेले नाहीत अजून, मोजू का पण जाऊ दे, चला पाच पैठणीचे आपण बक्षीस काढूनच टाकू, काय हरकत नाही.
ऊ जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. साड्यांची महाराणी पैठणी,
जातोय आपण आता पहिल्या पैठणीसाठी.
मानाच्या पैठणीचा पहिला मान. प्रत्येक स्त्रीला वाटतं आपल्या वस्त्रदालनामध्ये एक तरी पैठणी असावी आणि होळीच्या शुभ मुहूर्तावर गणाशा वेलफेअर ट्रस्ट आयोजित संजय दादा भोईर आणि अस्मिताताई भोईर यांच्या हस्ते ही दिली जाणारी मानाची पैठणी याचा लकी विनर कोण आहे हे अगदी थोड्याच वेळात आपल्याला कळणार आहे.
चला, ही पहिली मानाची पैठणी.
पहिली चिठ्ठी काढत आहे.
डबा हवा पाहिजे नाही का डबा?
जिथे उपस्थित आहेत त्यांनाच ही मानाची पैठणी मिळणार आहे, याची कृपया नोंद घ्यावी.
थांबा, कोणी कोणी जाऊ नका. काढ बेटा एक. वा, पहिली पैठणी जाते ती प्राची अध्यापक.
प्राची अध्यापक,
प्राची अध्यापक आहेत का इथे? सिद्धिविनायक अपार्टमेंट. अरे वा, प्राची अध्यापक.
जोरदार टाळ्या प्राचीसाठी.
हो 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 हो, मला वाटतं यांनी सगळ्यात आजची पहिली किंवा दुसरी चिठ्ठी ही लिहिली होती. हा, त्यामुळे प्राचीताई तुमचं अभिनंदन.
खूप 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 अभिनंदन. मानाची पैठणीचा पहिला मान प्राची अध्यापक यांना जात आहे.
सगळ्यात आजच्या आजच्या या कार्यक्रमातली सगळ्यात पहिली चिठ्ठी त्यांनी टाकली. वा वा वा, चीज झाला.
हो,
आणि जवळजवळ साडेसात वाजल्यापासून त्या भगिनी या ठिकाणी आपल्या या कार्यक्रमाची शोभा वाढवण्याकरता थांबलेले आहेत. प्राचीताई धन्यवाद.
टाळ्या झाल्या पाहिजे, ती पैठणी आहे.
पैठणी पैठणी
मायलेकीच प्रेम पैठणी पैठणी, मायलेकीच प्रेम पैठणी पैठणी, जणू जिवंत कला लग्नाचा शालू.
पैठणी पैठणी,
त्यांना थोडं मदत करा. आता जातोय आपण त्या दुसऱ्या पैठणीसाठी. दाखवा तुमची दुसरी पैठणी.
दुसरी मानाची पैठणी जात आहे.
काढ.
कौन है इसका हकदार?
येस, मंगेशी पारसेकर
मंगेशी पारसेकर.
आहेत का? नाही.
मंगेशी पारसेकर.
मंगेशी पारसेकर आहेत. अरे वा वा या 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 वा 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 वा, धन्यवाद धन्यवाद.
ऊ, जोरदार टाळ्या मंगेशी पारसेकर यांच्यासाठी. बापरे, त्या अगदी आनंदित झाल्या.
अरे बापरे,
जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. ही मानाची पैठणी आहे.
हो बाप लेकाच देण पैठणी ही पैठणी, बाप लेकाच देण पैठणी पैठणी.
मायलेकीच प्रेम पैठणी पैठणी, मायलेकीच प्रेम पैठणी पैठणी.
अभिनंदन ताई. वा, हा हो ताई, हो ताई, हो ताई, धन्यवाद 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 धन्यवाद.
इथेच उभे. तिसरी मानाची पैठणी. होऊनी प्रेमात दंग, उधळूया होळीचे रंग. गणाशा वेलफेअर ट्रस्ट आयोजित निशिगंधा म्युझिक प्रस्तुत आत्ताच होळीचा सप्तसुरांचा गाण्यांचा कार्यक्रम आपण इथे सादर केला होता आणि लकी ड्रॉ मार्फत पैठणी हा आपल्या सर्व महिलांसाठी विशेष गिफ्ट संजय दादांनी ठेवलं होतं. त्यातली ही त्रि तिसरी मानाची पैठणी जात आहे.
जा, नाव आलं तर मी नाही तुला काही देणार घरी येऊन. नाही, तुम्ही म्हणता की होऊया प्रेमात दंग वगैरे, मला असं म्हणावं असं वाटतं की होऊया आज होळीच्या कार्यक्रमात दंग आणि उघडूया पैठणीचा एक एक रंग, नाही का?
येस येस, जोरदार टाळ्या.
त्यामुळे पैठणीचा एक एक रंग आपण या ठिकाणी उलगडतोय, उघडतोय.
काढ काढ,
एक काढ बाळा.
एकच काढा.
तुम्ही कोण आहे? अच्छा, फोटोसाठी आले.
जया राजेश पटेल आहेत का? पटेल
जया पटेल ताई,
अरे आहेत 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 आहेत.
ऊ जोरदार टाळ्या जया पटेल मॅडम साठी.
जया राजेश पटेल, वाव,
सोन्या चांदीची खाण,
जोरदार टाळ्या जया पटेल मॅडम साठी झाल्या पाहिजेत.
ती पैठणची गुढी, तिला मायेची हाक, हस्तकलेची जाण, पैठणचा मान.
जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे जया पटेल मॅडम साठी.
अभिनंदन जयाताई, अभिनंदन.
पाठीच उभे राहा.
घ्या. अरे वा, सोनाली मंडल
सोनाली मंडल,
आहे का? सोनाली मंडल, अरे आहे आहे, सोनाली मंडल आहे. वा,
जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. चौथ्या मानाच्या पैठणीचा मान जात आहे सोनाली मंडल.
हाँ भाभी आप भी आ जाओ, अभी है उनके साथ तो आ जाओ या.
या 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 साईडवर.
हा वा वा वा, किती सासूला आनंद झाला बघा, सुनेला पैठणी मिळाली. वा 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 वा, या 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 या. असं म्हणजे उदाहरण असं असलं पाहिजे की सुनेला पैठणी मिळाली तर सासू आनंदी झालेली आहे, है ना? अरे वा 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 वा, अरे वा,
असं प्रेम सर, पैठणी वाटत राहा, सासू सुनेतलं प्रेम पण वाढत राहील.
हो ना.
लाख मोलाची घडी पैठणी पैठणी.
आणि आपण जाणार आहोत आता शेवटच्या पैठणीकडे. चला आता अस्मिता भोईर यांना शेवटचा चान्स देऊया. तुम्हाला पण जायचं नाही का? स्वतःचं नाव शोधतं की काय? अच्छा, त्यांनी टाकलेलंच नाही हा. आणि जर चुकून कोणी त्यांच्या नावाचं टाकलं असेल तरी द्यायचं नाही हा. हा, अरे अस्मिता संजय भोईर नाही आलेला, थांबा जरा. आणि ही शेवटची मानाची पैठणी जाते ते आमच्या पल्लवीताई सुर्वे यांना.
पल्लवी सुर्वे आहेत का?
पल्लवी सुर्वे, अरे आहेत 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 आहेत.
पल्लवीताई सुर्वे,
मला वाटलं तुम्ही पण जेवायला
जोरदार टाळ्या, मानाची पैठणी.
अजित भाऊ सुर्वेंना जेवायला द्यायला गेले काय? येस, धन्यवाद.
माय लेकीच
आपण सर्वजण आजच्या या कार्यक्रमामध्ये हजर राहिलात. आपला वेळाच वेळ काढून अमूल्य वेळ या ठिकाणी दिलात आणि या कार्यक्रमाला रंगत आणली. पुढच्या वर्षी पुन्हा अशाच पद्धतीने भेटू, यापेक्षा आणखीन चांगलं काहीतरी करण्याचा प्रयत्न करू. सगळ्यांनी मात्र ज्यांना काही या ठिकाणी खायला मिळालं नसेल त्यांनी प्लीज प्लीज खाऊन घ्या. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. सगळ्यांनी मिळून सगळ्यांनी मिळून एक फोटो घ्या.
मुंगी पैठणची गुढी, तिला मायेची हाक,
पैठणी पैठणी, पैठणी पैठणी,
हस्तकलेची जाण.
धन्यवाद.
पैठणी पैठणी.
सर्वांना खूप खूप कॉंग्रॅच्युलेशन आणि होळीच्या खूप खूप शुभेच्छा.